भेंडवळच्या घट मांडणीचा अंदाज जाहीर, पाऊस आणि शेती पिकाबाबत केलं मोठं भाकीत. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ हे गाव घटमांडणी परंपरेसाठी पूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. याच घटमांडणीला भेंडवळ भाकीत असं म्हटलं जातं. दरवर्षी राज्यातील शेतकरी भेंडवळच्या भविष्यवाणीची आतुरतेने वाट पाहत असतात. शनिवार पहाटे 6 वाजता भेंडवळची घटमांडणी करण्यात आली आहे. चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांच्या हस्ते ही घटमांडणी करण्यात आली आहे. यानंतर घटमांडणीतील भाकीत वर्तवण्यात आलं. यंदा देशाचा राजा कायम राहील, चांगला पाऊस होईल, खरीप पिके साधारण राहतील, रब्बी हंगामातील गहू पीक सर्वात चांगलं राहील असा अंदाज वर्तवण्यात आला. पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांनी यंदाची घटमांडणीची भविष्यवाणी जाहीर केली आहे. त्यानुसार यंदाचे सर्व वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगलं जाणार आहे. भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार यंदा जून महिन्यात राज्यात कमी पाऊस असेल, जुलै महिन्यात पाऊस चांगला राहील, ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर वाढेल, सप्टेंबर महिन्यात अवकाळीसारखा पाऊस राहील. एवढंच नव्हे तर राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. याशिवाय खरीप पिके साधारण राहतील. यात करडी, मटकी, मसूर, तूर, बाजरी, हरभरा, मूग आणि उडीद हे पिकं साधारण राहतील. यानंतर या पिकांवर रोगराईचा प्रभाव जास्त असेल, पिकांची नासाडी देखील होईल असं भाकीतही करण्यात आलंय. रब्बी हंगामामध्ये यंदा गहू पीक सर्वात चांगलं राहील असं भाकीतही वर्तवण्यात आलंय. आचारसंहिता सुरू झाल्यानं यंदा कोणत्याही राजकीय भविष्यवाणी करण्यात आलेली नाहीये. भेंडवळच्या घट मांडणीवेळी अनेक शेतकरी उपस्थित होते.
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं ही मांडणी केल्या जाते. त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे: प्रथम सर्व पिकांची, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल, कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केलं जाते. तसंच पावसाळ्याचंच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल.
राजाच्या संदर्भात राजकीय भाष्य काय राहील कोणत्या या गावामध्ये?
राजकीय कोणत्याही प्रकारचा यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे, आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे, तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर ते कायम आहे.
किती वाण ठेवून हे भाकीत केलं जातं?
हे 18 प्रकारचे धान्य ठेवलं जातं या ठिकाणी.
राजासाठी कुठलं प्रतीक होतं त्यावेळी?
राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं.
भेंडवळ येथील रहिवासी आहे. तर बरेच वर्षापासून ही जे घटस्थापना होते ते घटस्थापना पाहण्याकरता येत असतो. तर त्याचे अनुभव असे आहेत की बरेच वर्षापासून जे येत असतो आम्ही पाहतो, अनुभवाला येतात, तर म्हणजे खरोखर ते खरेच ठरतात. तर महाराजांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं बरेच वेळा तसं घडतेच. पीक पाण्याचं, पावसाळ्याचं, आणखी राजाचं कसं बोलू शकत नाही, पण सांगितलं तर काही फरक नाही पडत असं आपल्या अळानी मतानं बरं असं आहे ते. तर बरेच वेळा त्यांनी जे सांगितलं ते निश्चितपणे तसंच होते.
मागील वर्षी निश्चित झालं होतं.
हा, मागील वर्षीच मी बरेच वर्ष झाले ते ज्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनंच घडते असं आहे ते.
सध्या काय परिस्थिती सांगली नाही पावसाची, पिकाची, कोणत्या पीक कधी येणार?
पावसाची पहिल्या महिन्यामध्ये पावसाळा कमी सांगितला, दुसऱ्या महिन्यामध्ये साधारण सांगितला, तिसऱ्या महिन्यात भरपूर आणि चौथ्या महिन्यात भरपूर पाऊस सांगितला. अवकाळी पाऊस भरपूर सांगितला.
पीक कसं सांगितलं, कपाशी कशी सांगितली,
पीक कपाशीचे मोगम दाखवलं जरा असं आहे ते. आणखी ज्वारीचं हे ते बाजरीचं पीक चांगलं दाखवलं.
काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
तर कसं असते आता पीक पाणी हे सर्व निसर्गावर अवलंबून असते. पावसाळा जर बराच ज्या ठिकाणी चांगला झाला त्या ठिकाणी भरपूर पाऊस येत, म्हणजे भरपूर पीक येते, आणि ज्या ठिकाणी कमी झालं त्यावेळेस जरा कमी होतं. त्या पद्धतीने त्यांनी सांगितल्याप्रमाणे घडू शकते.
तुम्ही इथचे रहिवासी आहे, तुम्हाला याबद्दल ज्ञात आहे.
हा
जे पाणीवेळा असतो तो कसा आहे यावेळेस, काय परिस्थिती?
हा, पानविळा जो आहे तो यावेळेस कायमच आहे. त्याच्यावर मामूली थोडंसं किंचित समजा असं मातीत पडल्यासारखं समजा मामूली असं काही एवढं हे नाही जसं असं आहे.
आपला विदर्भ लाईव्ह साठी देवानंद सानप, ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.